ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जांभळी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सौ अनुजा कोळी यांची बिनविरोध निवड. जांभळी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख सहकार महर्षी गणपतराव पाटील गटाच्या सौ अनुजा कोळी यांची बिनविरोध निवड झाली. ग्रामपंचायतीमध्ये उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या गटाची सत्ता असून जांभळी ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ अरुणा कोळी यांच्या कार्यकालाची मुदत संपल्यामुळे आपला पदाचा राजीनामा सुकाणू समितीकडे सादर केला होता. जांभळी ग्रामपंचायतीचे सरपंच पद रिक्त असल्यामुळे सरपंच पदाच्या निवडीसाठी स्वर्गीय आमदार आप्पासाहेब उर्फ सारे पाटील सभागृहामध्ये निवडणूक अधिकारी संतोष पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत सदस्यांची विशेष सभा बोलवण्यात आली होती. या सभेत मावळत्या सरपंच सौ अरुणा कोळी यांच्यासह ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य उपस्थित होते. यावेळी सरपंच पदासाठी सौ अनुजा अनिल कोळी व अरुणा कोळी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. सुकाणू समितीने ठरवून दिलेल्या नियमानुसार अरुणा कोळी यांनी आपला अर्ज माघार घेतल्यामुळे सरपंच पदासाठी सौ अनुजा अनिल कोळी यांचा एकमेव अर्ज राहिल्यामुळे निवडणूक अधिकारी संतोष पाटील यांनी सरपंच पदासाठी सौ अनुजा अनिल कोळी यांची बिनविरोध निवड झाल्याचे घोषित केलं. यावेळी उपसरपंच भाग्यश्री कांबळे, ग्रामपंचायत सदस्य श्रीधर फारणे, खंडू खिलारे, जयपाल कांबळे, विक्रम यादव, सौ राजश्री चव्हाण, सौ इंदुताई पाटील, अर्जुन कोळी, राधिका यादव यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य व ज्येष्ठ नागरिक बाबगोंडा पाटील, विलास माने, के आर चव्हाण यांच्यासह मान्यवर व सुकाणू समिती उपस्थित होती. ग्रामविकास अधिकारी रेडेकर, ग्राम महसूल अधिकारी आनंद दांडेकर, पोलीस पाटील सारिका कांबळे टाकवडेकर, गणेश कांबळे, शिवाजी जाधव यांनी निवडणूक प्रक्रियेचं काम पाहिलं. ग्रामपंचायत कर्मचारी विजय चव्हाण, शशिकांत कांबळे, प्रतीक घाटगे, अशोक शिरसाट, पवन यादव, सौ जया कोळी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.